स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण आज देवपूजा म्हणजे काय, देवपूजेचे आध्यात्मिक व धार्मिक महत्त्व, देवपूजेत कोणत्या चुका करू नयेत आणि योग्य प्रकारे आंघोळ कशी घालावी देवांना, सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवांना आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्याचे आपण काय करतो आणि त्याचबरोबर जर तुम्ही हे पाणी फेकून देत असाल तर नक्की तुमच्यासोबत काय घडतं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. देवपूजा म्हणजे फक्त दिवा लावणे, अगरबत्ती पेटवणे, फूल वाहणे इतकंच नसतं. देवपूजा म्हणजे मन, शरीर आणि विचार शुद्ध करणे, अहंकार कमी करणे, आपल्या कर्मांना दिशा देणे, नकारात्मक ऊर्जा दूर करणे. शास्त्रात सांगितले आहे, यथाभावम तथा देवम, म्हणजे आपण ज्या भावनेने पूजा करतो त्या भावनेने देव आपल्यावरती कृपा करतात. बघा, देवपूजेचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहेत. आध्यात्मिक महत्त्व म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, पितृदोष, वास्तुदोष कमी होतो, मन शांत होते, घरातील भांडण कमी होतात. आणि वैज्ञानिक महत्त्व म्हणजे सकाळी पूजा केल्याने मेंदू शांत होतो, मंत्र उच्चारामुळे मेंदूतील नकारात्मक तरंग कमी होतात, दिव्याच्या प्रकाशामुळे वातावरण शुद्ध होते. देवपूजेत होणाऱ्या सामान्य चुका हा एक सर्वात महत्त्वाचा भाग या व्हिडिओचा आहे, कारण बघा अनेक चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. आंघोळ न करता पूजा करणे, शास्त्रानुसार शरीर अशुद्ध असेल तर मनही अशुद्ध असते. देवांसमोर राग, तक्रार करणे, देवाकडे रडत चालत जाणे, तक्रार करणे आणि आरोपही करणे, खोटं बोलून पूजा करणे, देवाला शब्दापेक्षा भाव कळतो, देवासमोर चुकीचे विचार करणे, पूजेदरम्यान जर वाईट विचार आले तर पूजा अपूर्ण ठरते. देवांना आंघोळ का घालतात? देवांना आंघोळ घालणे म्हणजे अभिषेक आणि अभिषेक म्हणजे पंचतत्व शुद्ध करणे, भक्त आणि देव यांच्यातील नातं दृढ करणे. शास्त्रात सांगितलेलं आहे, अभिषेक केल्याने ग्रहदोष, पितृदोष आणि कर्मदोष कमी होतात. देवांना आंघोळ कशी घालावी? योग्य ही वेळ खूप महत्त्वाची असते. सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा त्यावेळेस तुम्ही रोजची आंघोळ घालत असेल त्यावेळेस तुम्हाला जे पाणी आहे तर ते स्वच्छ घ्यायचं आहे, शक्यतो तांब्याच्या भांड्यातलं घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जे साधं पाणी असतं आपलं ते घेतलं तरीही चालेल. त्यानंतर दूध, दही, मध, साखर, पुन्हा पाणी आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पंचामृताने देवाला अभिषेक जो आहे तर तो घालायचा असतो. अभिषेक करताना होणाऱ्या घातक चुका म्हणजे प्लास्टिकच्या बॉटलीतून पाणी ओतणे, उभं राहून अभिषेक करणे, मनात राग असताना अभिषेक करणे, चुकीच्या मंत्रांचा उच्चार करणे. देवांना आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्याचं काय करावे हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. देवांना आंघोळ घालणे म्हणजे फक्त मूर्ती ओलसर करणे नाही, तर देवमूर्ती ही ऊर्जा केंद्र असते. आपल्या घरातील नकारात्मक विचार, वाईट दृष्टी आणि जे काही दोष आहे तर ते नष्ट करण्यासाठी आपल्याला देवांना आंघोळ जी आहे तर ती घालायची असते. देवांना आंघोळ घालत असताना काही ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण काय करतो की सर्व देव एकाच ताटामध्ये ठेवतो आणि त्यानंतर सर्व देवांवरती एकत्र पाणी जे आहे तर ते आपण टाकतो. ही सर्वात मोठी जी आहे चूक आहे तर ती प्रत्येक घरामध्ये शक्यतो करून होत असते. आता आपण हाच विचार करा ना की आपण जर कोणाचं आंघोळीचं पाणी उरलेलं असेल तर ते पाणी आपल्या अंगावरती घेतो का, तर नाही. तर अशाच पद्धतीने जर सर्व देव एका ताटामध्ये आपण ठेवले आणि त्यानंतर सर्व देवांना एकाच पाण्याने आंघोळ घातली तर याचे किती मोठे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामुळे काय करायचं, सर्वात प्रथम एका ताटामध्ये तुम्हाला पहिला देव ठेवायचा आहे, त्यानंतर तुम्हाला त्या देवाला आंघोळ घालायची, त्यानंतर दुसरा देव जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायचा, त्यानंतर तुम्हाला देवाला आंघोळ घालायची आहे किंवा त्याच ताटामध्ये एक छोटासा पाट वगैरे तुम्ही ठेवा आणि त्यानंतर आपल्याला त्या पाटावरती देव ठेवायचे आहे, जेणेकरून जे खालचं पाणी आहे तर ते बाकीच्या देवांना लागणार नाही आणि अशा पद्धतीने तुम्हाला देवांना आंघोळ जी आहे तर ते घालायचे. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे पाटसुद्धा विकण्यासाठी असतात आणि हे देवपूजेच्या मध्ये खूप उपयोगी येतात. असे पाट जर तुम्ही देवपूजेमध्ये आंघोळी घालण्यासाठी देवांना वापरले तर त्याचा चांगला फायदासुद्धा आपल्याला होत असतो आणि आपल्या घराला दोष देखील लागत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, एकमेकांच्या देवांचं उष्ट पाणी जे आहे तर ते एकमेकांना लागता कामा नये. एकतर तुम्ही देव हातामध्ये ठेवा, त्यानंतर वरनं तुम्ही पाणी जे आहे तर ते दुसऱ्या हाताने ओतू शकता किंवा मग त्याच ताटामध्ये एक छोटासा पाट ठेवा आणि त्या पाटावरती देवांना ठेवून त्यानंतर तुम्ही आंघोळ जी आहे तर ती देवांना घालू शकता. तर हा जो नियम आहे तर तो आपल्याला पाळायचा आहे. आता त्यानंतर बघा आपण काय करतो, हे जे पाणी आहे तर ते इकडे तिकडे फेकून देतो आणि आपल्याला याचे जे दोष आहे ना तर ते लागतात. आता हे दोष कसे लागतात आपल्या घराला तर ते आपण बघूया. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात ज्या वेळेस हे पाणी जे आहे तर ते आपण फेकून देतो, पण हे पाणी कुठे फेकून देतो त्यावरती सुद्धा ते दोष जे आहेत तर ते अवलंबून असतात. आता जर समजा तुम्ही अभिषेक करत आहात आणि हे अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते तुम्ही सिंकमध्ये टाकतायत, बाथरूममध्ये टाकतायत, रस्त्यावरती टाकताय किंवा झाडूने वाहून देतायत, फेकून देतायत. तर अशा ठिकाणी जर तुम्ही हे पाणी फेकून दिलं तर त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात. आयुष्यभर आपल्याला त्याचा पश्चाताप करावा लागतो. अनेक प्रकारच्या संकटांचा आणि दुःखांचा आपल्याला सामना जो आहे तर तो आपल्याला करायचा असतो. तर अभिषेकाचं पाणी इकडे तिकडे फेकल्यास कोणते दोष लागतात? तर देवांचा अपमान होतो, पितृदोष वाढतो, घरात आर्थिक अडचणी सुरू होतात, मानसिक अशांती जी आहे तर ती घरामध्ये तयार होते, अचानक नुकसान होते, माता लक्ष्मी घरामध्ये थांबत नाही, अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. काही लोक म्हणतात हे तर फक्त पाणी आहे, पण हे नाही, ते तीर्थ असतं, हे पाणी नसतं. कारण देव जे आहे तर ते एक साधारण शक्ती नसते, तर ती ऊर्जा असते आणि ही ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला हे छोटे नियमसुद्धा पाळणं तितकंच महत्त्वाचं असतं. मग ते पाणी योग्य रीतीने कसं वापरावं? तर आपल्या घरामध्ये एखादं छोटंसं झाड कुंडीमध्ये लावावं किंवा आजूबाजूला घराच्या कुठे झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाशी ओतावं, घराच्या प्रवेशद्वाराशी थोडं शिंपडावं, शक्य असल्यास स्वतःच्या डोक्यावर थोडं शिंपडावं, घरामध्ये थोडंसं शिंपडावं आणि उरलेलं पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यावं. आता त्यामध्येही तुळशीला जर तुम्ही हे देवांचं पाणी जे आहे तर ते ओतत असाल तर त्याचे खूप गंभीर दोष देखील आपल्याला लागतात, कारण तुळससुद्धा एक देवी आहे. त्यामुळे आपल्याला देवांचं पाणी जे आहे तर ते तुळशीमध्ये चुकूनही टाकायचं नसतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुळशीला पाणी हे स्वच्छ असावं हे सुद्धा आपल्याला पाळायचं आहे. तर अभिषेकाचं पाणी तुम्ही घरामध्ये ठेवू शकतात का? हो, पण ते जास्त दिवस नाही. स्वच्छ भांड्यात आठवड्यातून एकदा ते बदलावं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर देवपूजा म्हणजे फक्त विधी नाही, ती आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकते. पण पूजा करताना जर नियम पाळले नाही तर पूजा निष्फळ ठरते. आजपासून शुद्ध भावनेने पूजा करा. अभिषेकाचं पाणी कधीही फेकू नका, इकडे तिकडे सांगितलेल्या ठिकाणी चुकूनही फेकू नका आणि ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे तिथेच त्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे लावा. त्यावेळेसच आपल्याला त्याचं जे पुण्य आहे तर ते मिळतं. देवांना आपल्या घराचा सदस्य समजा, त्यावेळेसच आपल्या आयुष्याचं कल्याण जे आहे तर ते होण्यासाठी मदत होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.